कमरेला मडकं बांधित होते, पोटभर खायला देत नव्हते. हातात झाडू देत होते होते कुणी सावली देत नव्हते. मरुनी जावं का जिवंत राहावं, मरुनी जावं का जिवंत राहावं, बाबासाहेबांनी ऊर्जा पाठवली. मरुनी जावं का जिवंत राहावं, बाबासाहेबांनी ऊर्जा पाठवली. कशी आज पोरं बाबासाहेबांना विसरली, कशी आज पोरं बाबासाहेबांना विसरली. वाटते जय भीम म्हणायची लाज, वाटते जय भीम म्हणायची लाज, त्यांच्याच जीवावर करतो माज. वाटते जय भीम म्हणायची लाज, त्यांच्याच जीवावर करतो माज. तू जे गुरगुरतोस ना आज, तुझं बाबासाहेबांमुळेच कमी झालंय ओझ. तू जे गुरगुरतोस ना आज, तुझं बाबासाहेबांमुळेच कमी झालंय ओझ. देवाला मानावं की भीमाला मानावं, देवाला मानावं की भीमाला मानावं, त्यांची कमतरता नाही उरली, त्यांची कमतरता नाही उरली. कशी आज पोरं बाबासाहेबांना विसरली, कशी आज पोरं बाबासाहेबांना विसरली. महार महार म्हणत होते, महार महार म्हणत होते, शिक्षण घेऊन देत नव्हते. महार महार म्हणत होते, शिक्षण घेऊन देत नव्हते. बघा आता बाबासाहेबांचे चाहते आमच्या पुढं पुढं करते. बघा बाबासाहेबांचे चाहते आमच्या पुढं पुढं करते. देवाला मानावं की भीमाला मानावं, यांची कमतरता नाही उरली. देवाला मानावं की भीमाला मानावं, यांची कमतरता नाही उरली. कशी आज पोरं बाबासाहेबांना विसरली, कशी आज पोरं बाबासाहेबांना विसरली. तुमचे उपकार कसे फेडू, तुमचे उपकार कसे फेडू, तुम्ही हातातला काढलाय झाडू. तुमचे उपकार कसे फेडू, तुम्हीच हातातला काढलाय झाडू. आता हातात आलाय खडू, आता पहिलं नाव तुमचंच काढू. आता हातात आलाय खडू, आता पहिलं नाव तुमचंच काढू. देवाला मानावं की भीमाला मानावं, त्यांची कमतरता नाही उरली. कशी आज पोरं बाबासाहेबांना विसरली, कशी आज पोरं बाबासाहेबांना विसरली. विसरून चालणार नाही बाबासाहेबांना, विसरून चालणार नाही बाबासाहेबांना, आता सगळ्यांचीच कशी जिरली. विसरून चालणार नाही बाबासाहेबांना, आता सगळ्यांचीच कशी जिरली. कशी आज पोरं बाबासाहेबांना विसरली, कशी आज पोरं बाबासाहेबांना विसरली. आम्हाला लय यांनी रडवलं, आम्हाला लय यांनी रडवलं, तुम्ही तर देवासारखं पावलं. आम्हाला लय यांनी रडवलं, तुम्ही तर देवासारखंच पावलं. तुम्हाला नाव जर कोणी ठेवलं, तुम्हाला जर नाव जर कोणी ठेवलं, आम्ही काढू त्यांच्या घराचे कौलं. तुम्हाला नाव जर कोणी ठेवलं तर आम्ही काढू त्याच्या घराचे कौलं. बाबासाहेबांनी ऊर्जा दिली, बाबासाहेबांनी ऊर्जा दिली, म्हणूनच पोरं आजची गुरगुरली. बाबासाहेबांनी ऊर्जा दिली म्हणूनच आजकालची पोरं गुरगुरली. कशी आज पोरं बाबासाहेबालाच विसरली, कशी आज पोरं बाबासाहेबालाच विसरली.